नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनमाड पोलिसांची धडक कारवाई. अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे आणि हत्यार बाळगणाऱ्या आरोपीला अटक. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मनमाड पोलिसांनी शहरात अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी स्तवर कारवाई करत विवेकानंद नगरातून चोवीस वर्षीय ऋतिक संजय धिवर यांच्याकडून एक देशी बनावटीचे लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त केले असून संशयित आरोपीला अटक करत गुन्हा दाखल करण्यात आला. तर चंदनवाडी भागातील मिलिंद उबाळे यांच्या राहत्या घरातून सहा हत्यारे जप्त करत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू यांच्या आदेशानुसार मनमाड पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय करे व त्यांच्या टीमने केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
आम्ही मनमाड शहरातमध्ये आर्म्स ॲक्टचे अगेन्स्ट एक विशेष स्पेशल ड्राईव्ह घेतली होती. या स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही एस डी एम येवलाकडून घरझडतीचे आदेश प्राप्त केले होते आणि नाशिक ग्रामीण एस पी श्री बाळासाहेब पाटीलच्या मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम तयार केली होती. या स्पेशल टीममध्ये S D P O Manmad Shri Bajirao Mahajan, Manmad शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे आणि त्यांच्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बंगाले, पोलीस अंमलदार संदीप जालटे, विशाल रमेश आव्हाड, रणजित चव्हाण, मयूर पठारे, नितीन महंत, दीपाली आव्हाड, संगीत वाटपाडे, नितीन पानसरे बंकर याचे पोलीस अंमलदार पण होते. या स्पेशल पथकनी तेरा आणि चौदा तारीखला मनमाड शहरामध्ये विविध जागेवर घरझडती घेतली होती. तेरा तारीखची घरझडतीमध्ये मध्ये आरोपी ज्यांच्या नाम आहेत ऋतिक संजय दिवर यांच्याकडून आम्हाला एक गावठी पिस्टल भेटली होती आणि त्यांना आठशे चौदा सी आरमध्ये अटक करण्यात आलेला आहे. आणि चौदा तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश उबाळे यांच्याकडून छे कोयते, छे तलवार पकडले होते. या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले, ज्यांचा नंबर आठशे चौदा आणि आठशे अठरा आहे. दोनही केसेसमध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे.